Madha तालुक्यातील सीना नदी काठी जे आपण जर पाहिलं तर गेल्या 5 दिवसापासून पूरस्थिती आहे. आपण पाहिलं तर कोळेगाव धरणाचं जे पाणी आहे ओव्हरफ्लो झाल्यामुळे धरण जे आहे ते सीना नदी काठच्या 8 ते 10 गावांमध्ये पूरस्थिती अजूनही कायम आहे. त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागलेली परिस्थिती आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर एकीकडे दुष्काळजन्य स्थिती आपण शेतकऱ्यांची पाहत असताना दुसरीकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांमधून देखील मागणी होती. आपण पाहिलं 2 दिवसापासून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील भेट दिली आहे, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी देखील भेट दिली आहे. या दोन्ही नेत्यांनी भेट दिल्यानंतर देखील हा जो मूळ प्रश्न आहे जो आपण जर पाहिलं तर एकीकडे kolegao dharan भरलं की सीना नदी काठच्या शेतकऱ्यांना नेहमीच धास्ती मनामध्ये भरलेली असते, कारण हातातोंडाशी आलेली पिकं जी आहेत ती जमीनदोस्त झाले, अनेकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी देखील वाहून गेले. तर या विदारक परिस्थिती संदर्भात जे आहे ते रोखठोक भूमिका मांडण्यासाठी आपल्या समवेत शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख असलेले मुन्ना साठे आहेत. काय सांगाल, ज्या पद्धतीने एकीकडे आपण जर पाहिलं तर सीना नदी काठचा हा भाग अतिशय दुर्लक्षित असतो आणि दुसरीकडे आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे.
गेल्या 8 दिवसापासून सीना kolegao dharan परिसरामध्ये अतिरिक्त पाऊस झालेला आहे आणि त्या अतिरिक्त पावसामुळे माढा तालुक्यातील सीना नदी काठी जवळजवळ 30 ते 35 गावं हे सीना नदीच्या हद्दीमध्ये येतात. 80 ते 85 किलोमीटर अंतर आहे आणि आज अशी परिस्थिती आहे की पाणी इतकं आहे, 5 दिवस झालं पूर कमी झालेला नाही. शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये, शेतकऱ्यांच्या पिकामध्ये, शेतकऱ्यांच्या द्राक्षाची बाग असेल, पेरूची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल, ह्याच्यामध्ये 5 दिवसापासून पाणी साठून आहे. आज अशी परिस्थिती झालेली आहे की ह्या तालुक्यातला 30 ते 35 गावातला शेतकरी हा सीनाकाठचा हतबल झालेला आहे. गेल्या 5 महिन्याखालीच आम्ही मे महिन्यामध्ये ज्यावेळेस सीना नदीला पाणी नव्हतं त्यावेळेस या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना भेटलो होतो की कोळेगाव धरणातून आम्हाला 1 TMC पाणी या सीना नदीमध्ये सोडण्यात यावं, कारण त्यावेळेस त्या कोळेगाव धरणामध्ये 2.5 TMCच्या आसपास पाणी होतं. कोळेगाव धरणाची ही क्षमता 5.30 TMCची क्षमता आहे. आणि मग असं असताना ज्यावेळेस आता ही निसर्गाची आपत्ती आम्हाला मान्य आहे, पण ज्यावेळेस निसर्गाची आपत्ती येते त्यावेळेस या सीना नदीमध्ये तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडता की आमच्या तालुक्यातला शेतकरी हा उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ह्या 30-35 गावामध्ये अशी परिस्थिती आहे, नदीकाठची जी जमीन आहे, एक जर पिका नुकसान असेल तर शेतकऱ्यांनी सहन केलं असतं, शेतकरी सहन करेल कदाचित, पण त्याची जमीन जर वाहून गेली तर शेतकरी जगणार कसा? आज 6वा दिवस आहे. आज पण अशी परिस्थिती आहे की माढा तालुक्यातल्या आमचं निमगाव बंधारा असेल, आता आज 2 तासाखाली वैराग माढा रोड, उंदरगाव केवड पूल हा सुद्धा रस्ता बंद झालेला आहे.
आणि सलग हा 6वा दिवस आहे. 6-6 दिवस जर इतक्या फ्लोनं, मोठ्या फ्लोनं जर पाणी वाहिलं तर मग जमीन कशी राहणार? आज अंदाजे अशी परिस्थिती आहे की माढा तालुक्यातल्या 30 ते 35 गावामधून 1000 एकरच्या पुढे जमीन ह्या पुरामुळे वाहून गेलेली आहे. आणि मग मागच्या 3-4 दिवसाखाली कलेक्टर साहेबांनी स्वतः येऊन या पुराची पाहणी केलेली आहे. आमची मागणी अशी आहे, तुम्ही शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान तर द्याच, पण पहिल्यांदा त्यांची ज्यांची ज्यांची जमीन वाहून गेलेली आहे त्यांचं नुकसान मिळालं पाहिजे.
काय नेमकं ह्याच्या पुढची मुख्य मागणी काय असणार आहे? ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर कोळेगाव धरणामधून पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. मात्र ज्या वेळेस उन्हाळ्यामध्ये गरज असते सीना नदीकाठच्या भागातल्या शेतकऱ्यांना, त्यावेळेस मात्र पाणी मिळत नाही. मग ही विदारक स्थिती आहे आणि या संदर्भात आपण काय प्रशासनाकडे दाद मागणार?
परिस्थिती अशी झालेली आहे की आता आमच्या माढा तालुक्यातल्या 30-35 गावांना पुराची एवढी मोठी धास्ती असताना एका बाजूला पलीकडे धाराशिव जिल्हा आहे, हे धरण जे आहे कोळेगाव, ज्या कोळेगाव धरणामुळे आज खऱ्या अर्थाने ही परिस्थिती आमच्यावर निर्माण झालेली आहे. हे धाराशिव जिल्ह्यामधलं धरण आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्हा हा दोन्ही बाउंड्रीवर जिल्हा आहे. मग एका बाजूला आम्हाला तुम्ही काय पाकिस्तानसारखी वागणूक देता का? आमच्या तालुक्यातला, आमच्या जिल्ह्यातला शेतकरी आज जर त्याची जमीन वाहून जात असेल तरी सुद्धा प्रशासन कुठली दखल घेत नाही. कलेक्टर साहेबांनी पाहणी केलेली आहे, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी लवकरात लवकर झाली पाहिजे आणि ह्या जेवढी काय जमीन वाहून गेलेली आहे त्या जमिनीचा मोबदला ह्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे.
ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे किंवा येत्या काळामध्ये तुम्ही कुणाला भेटणार आहात का किंवा काय स्वरूप असणार?
उद्यापासून जेवढी आमच्या माढा तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत येते, जी गाव आहेत ते सीनाकाठ परिसरातले, त्या गावांचे आम्ही उद्यापासून ग्राम सभेचा ठराव घेणार आहे, ग्रामपंचायतचा ठराव घेणार आहे की अशा अशी पद्धतीनं जर इथून पुढं तुम्ही आमच्याकडे जर एवढ्या मोठ्या फ्लोनं जर पावसाळ्यात पाणी सोडताय, मग आम्हाला उन्हाळ्यात का पाणी तुम्ही देत नाही? 5.30 TMCचं ते धरण आहे, त्या धरणात पाणी नसल्यावर ठीक आहे, पण ज्यावेळेस त्या धरणामध्ये 2.2-2.5 TMCच्या पुढं पाणी असेल त्यावेळेस पाणी त्यांनी आम्हाला सोडलं पाहिजे, नाहीतर मग ह्या पाण्याचा बंदोबस्त शासनाने तिकडच्या प्रशासनाने केला पाहिजे. मग माढा तालुका हा नुसता पाणी पूर सोडून आमच्या लोकांच्या जमिनी वाहून का लावण्यासाठीच आहे का?
ह्या अतिरिक्त पाण्याच्या प्रश्नावर ग्रामपंचायतच्या आपण सीना नदीकाठच्या ग्रामपंचायतीचा ठराव घेणार.
2 दिवसात ग्रामपंचायत मी ठराव घेणार, ठराव घेऊन कलेक्टर साहेबांना भेटणार, कलेक्टर साहेबांपाशी ठराव पोच करून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटून इथली सगळी परिस्थिती आणि हे ग्रामपंचायत ठराव सुद्धा मी त्यांच्याकडे पोच करणार आहे.
हे होते मुन्नाजी साठे. ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर कुठंतरी अतिरिक्त पाण्याचा प्रश्न जो आहे तो कोळेगाव धरणातल्या अतिरिक्त पाण्याचा प्रश्न आता आवासून उभा राहिला शेतकऱ्यासमोर आणि येत्या काळामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सीना नदी काठच्या शेतकऱ्यांना समवेत घेऊन, ग्रामपंचायतींना समवेत घेऊन, त्याचे ग्रामपंचायतीचे ठराव जे आहे ते घेऊन मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी जाणार असल्याची भूमिका एकीकडे शिवसेनेचे मुन्ना साठे यांनी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. आता आपण जर पाहिलं तर शासकीय सोपस्कार पार पडताना पाहायला मिळत आहेत, पंचनामे होत आहेत, आमदारांचे दौरे होत आहेत, खासदारांचे दौरे होत आहेत. मात्र मूळ जो प्रश्न आहे कोळेगाव धरणाच्या अतिरिक्त पाण्याचा प्रश्न सोडवला तरच या भागातले जे आहे ते सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांची जी आहे ती समस्या मिटणार आहे. अन्यथा आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने साठेंनी सांगितलं की एकीकडे जमिनीची जी आहे ती जमिनी वाहून चाललायत, पिकं ठीक होती, नेस्तानाबूत झाली, पिकं उद्ध्वस्त झाली, भरपाई मिळेल, पण जिथून उदरनिर्वाहच केला जाणार आहे अशा जमिनीच राहिल्या नाहीत तर शेतकऱ्याचं भलं कशात होणार आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला. त्यामुळे त्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीना नदी काठच्या शेतकऱ्यांची व्यथा आणि प्रशासनाला देखील सांगणं तितकंच गरजेचं आहे. माझा सहकारी कॅमेरा पर्सन बाळकृष्ण गायकवाड सह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा.